नमस्कार मित्रांनो, भारतामध्ये बलात्काराच्या, अन्याय अत्याचाराच्या, लैंगिक अत्याचाराच्या पॉस्को अंतर्गत होणाऱ्या गुन्ह्यांची काही कमी नाही. एन सी आर बीच्या डेटा जर तुम्ही जर बघितला तर मागील दहा वर्षामध्ये दरवर्षी दहा टक्क्याहून अधिक गुन्ह्यांची वाढती संख्या आत्ता आपल्याकडे देशामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये जर आलात तर दरवर्षी हजारो केसेस म्हणजे तीस हजाराहून आता तो आकडा पंचेचाळीस हजारांपर्यंत पोहोचतोय. इतक्या लैंगिक अत्याचाराच्या गोष्टी महिलांच्या बाबतीमध्ये आपल्याकडे घडत असतात. या रजिस्टर केसेस बद्दल आपण बोलतोय. खरं तर या रजिस्टर केसेस फार फार तर दहा ते वीस टक्के आहेत. ऐंशी टक्के गुन्हे हे रजिस्टरच होत नाही. आणि एवढं सगळं झाल्यानंतरही आपल्याकडे कोलकातासारख्या गुन्हे घडतात. त्याच्यानंतर आत्ताचं महाराष्ट्रातलं जे प्रकरण आहे बदलापूरचं, अत्यंत नीच आणि घृणास्पद कर्तृत्व या व्यक्तीने केलेलं आहे. आणि इतक्या घाणेरड्या गोष्टी आपल्या महाराष्ट्रामध्ये, ज्या महाराष्ट्राला साधू संतांची परंपरा आहे, ज्या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांची, फुले शाहू आंबेडकरांची, सावित्रीबाई फुलेंची परंपरा आहे, या महाराष्ट्रामध्ये असं घडतंय. खरं तर बदलापूरमध्ये आज मध्य रेल्वे बंद आहे, शाळेवरती हल्ला झालेला आहे, पोलिसांनी लाठीचार्ज केलेला आहे, पोलिसांवर दगडफेक झालेली आहे, महाजनांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि आजच्या एका दिवसामध्ये राजकीय आरोप प्रत्यारोप, त्याशिवाय वेगवेगळ्या या प्रकरणातील घोषणा, मग एस आय टी संदर्भातील घोषणा असेल, समिती नेमण्याची घोषणा असेल, फास्ट ट्रॅक कोर्टावरती आता ही केस चालवण्याची घोषणा असेल, या सगळ्या गोष्टी आज बदलापुरामध्ये घडलेल्या आहेत. नेमकं इथे हे प्रकरण घडलं कसं, या मागची मानसिकता नेमकी काय होती, काय झाल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला आणि उघडकीस आल्यानंतर त्याचे जे पडसाद पडले त्यानंतर सरकारने काय काय पावलं उचलली, विरोधकांचं नेमकं या प्रकरणामध्ये म्हणणं काय होतं, हे सगळं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. तर मित्रांनो सुरू करूया. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर दिल्लीतील निर्भया प्रकरण दोन हजार बारा मध्ये झालं आणि तिथून खरं तर लैंगिक अत्याचाराच्या घटनांविरुद्धचे जे काही कायदे आहेत ते कठोर करण्याची गरज आपल्या देशामध्ये भासू लागली. नंतरच्या काळामध्ये या कायद्यांमध्ये वेळोवेळी बदल करत शेवटी फाशीच्या शिक्षेची तरतूद देखील या कायद्यात करण्यात आली. कोलकाता येथील घटना घडली, अत्यंत निर्दयीपणे बलात्कार करून खून करण्यात आला आणि त्याच्या पाठोपाठ आता महाराष्ट्रामध्ये बदलापूर येथे अशीच घटना समोर आलेली आहे. ही घटना अत्यंत निर्दयी आहे. त्याचं कारण आहे, या घटनेमध्ये ज्या मुली आहेत त्या तीन ते चार वर्ष वयोगटातल्या आहेत. खरं तर आपल्याकडे ऐंशी वर्षाच्या म्हातारीवरती बलात्कार होतो, आपल्याकडे साठ वर्षाच्या महिलांनाही सोडल्या जात नाही, आपल्याकडे तीस ते चाळीस या वयोगटातल्या महिला तर कायम अत्याचार पीडित असतात. त्याच्यानंतर दहा वर्षापासून तीस वर्षांपर्यंत अन्याय अत्याचाराच्या घटना आपण रोज पेपरमध्ये वाचतो. परंतु तीन ते चार वर्षांच्या लहानग्या चिमुकल्यांवरती हा प्रसंग ज्यांना काहीच कळत नाही यांच्यावरती हा प्रसंग महाराष्ट्रातल्या बदलापूरमध्ये ओढावलेला आहे. अत्यंत माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना घडली. आता या घटनेचं काय नेमकं प्रकरण आहे ते सुरू करूया. बदलापूर पूर्वमध्ये एक नामांकित शाळा आहे. या शाळेमध्ये काही मुली, हजारो मुलं साधारणतः उच्च माध्यमिक पर्यंत या शाळेमध्ये शिकतात. लहान मुली ही या शाळेमध्ये शिकतात, तर साधारणतः तीन ते चार वर्ष वयोगटातल्या मुली या शाळेमध्ये शिकणाऱ्या. त्यातील एक मुलगी घरी जाताना रडत रडत जाते. ती घरच्यांना सांगते की आई, मला शिवच्या ठिकाणी आग होते. हे बघितल्यानंतर त्यांना संशय येतो. ते त्या मुलीला बोलतात, परंतु ती मुलगी अत्यंत भेदरलेली असते, घाबरलेली असते. चार वर्षाच्या मुलीला काय कळणार आहे. त्याच्यानंतर तिला डॉक्टरकडे नेल्या जातं आणि डॉक्टर हे तिला व्यवस्थित विचारल्यानंतर सांगतात. त्यावेळेस ही मुलगी सांगते की शाळेतील साफसफाई करणाऱ्या दादाने माझ्या शूच्या ठिकाणी मला जखम केलेली आहे. अत्यंत घाणेरडा प्रकार जेव्हा त्या पालकांच्या डोळ्यासमोर येतो तेव्हा ते शाळेतील इतर पालकांना फोन करायला लागतात. अजून एक मुलगी जी मागील दहा दिवसांपासून शाळेमध्ये जात नाहीये, तिला साधारणतः रोज ताप येतोय. त्या मुलीशी बोलल्या जातं, तिच्यासोबतही हाच प्रकार दहा बारा दिवसांपूर्वी घडलेला उघडकीस येतो. त्यानंतर हे पालक शाळेमध्ये जातात. शाळेमध्ये गेल्यानंतर ते तक्रार देतात, परंतु ती तक्रार मुख्याध्यापिका व्यवस्थित ऐकून देखील घेत नाही. त्यानंतर काही सामाजिक संघटनांसोबत चर्चा केल्या जाते आणि हे पालक आणि काही सामाजिक संघटना पोलीस स्टेशनमध्ये पोहोचतात. अत्यंत नालायकपणा काय असतो त्याचा कळस या पोलीस स्टेशनच्या पी आय एक लेडी अधिकारी शुभदा शितोळे असतात आणि एक महिला असून देखील त्यांना या प्रकरणाला गांभीर्याने घेण्याची गरज वाटत नाही आणि तब्बल गुन्हा दाखल करायला बारा तासांचा वेळ ही बाई घेते. खरं तर महिला म्हणून घ्यायला यांना लाज वाटली पाहिजे. शाळेची मुख्याध्यापिका असेल, शाळेचे इतर कर्मचारी असतील, शाळेतील वेगवेगळे महिला कर्मचारी असतील, शिक्षक असतील, ते सुद्धा या प्रकरणामध्ये चुप्प बसतात, मूग गिळून गप्प बसतात. पोलीस स्टेशनमध्ये सहायता मागायला गेल्यानंतर पोलीस बारा बारा तास ताटकळत ठेवत गुन्हा दाखल करत नाही आणि त्याच्यानंतर जेव्हा दबाव वाढतो त्यावेळेला गुन्हा दाखल करून घेतला जातो. हा प्रकार उघडकीस जेव्हा येतो तेव्हा बदलापुरामध्ये संतापाची आग निर्माण होते आणि हे लोक ठरवतात बदलापूर आता बंद ठेवायचं. खरं तर या प्रकरणामध्ये सगळ्यात पहिली चूक त्या कंत्राटदाराची आहे ज्यांनी असा नालायक व्यक्ती त्या शाळेमध्ये नेमला. दुसरी चूक त्या शाळेतील प्रशासनाची आहे ज्यांनी मुलींचा टॉयलेट साफ करायला एका पुरुषाची नेमणूक केली. तिसरी चूक त्या शाळेतील मुख्याध्यापिकाची आणि संस्था चालकांची आहे ज्यांनी या घाणेरड्या प्रकाराला पाठीशी घालण्याचं पाप केलं. चौथी चूक त्या पोलीस अधिकारीची आहे जी महिला असून देखील तिने हा नालायकपणा पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर बदलापुरामध्ये जेव्हा संतापाची आगडोंब उसळतो, लोक रस्त्यावरती येतात, ट्रेन अडवतात, शाळेवरती दगडफेक होते, शाळेची तोडफोड केल्या जाते आणि त्याच्यानंतर आपल्या सरकारला जाग येते. त्याच्यानंतर मोठमोठे पोलीस अधिकारी याचे गुन्हे दाखल करण्याच्या कामामध्ये गुंतून जातात, वरतून फोन येतात आणि त्यानंतर प्रशासन आणि पोलीस हे हलतात, जो आतापर्यंत ढिम्म बसलेले होते. नंतर शाळेच्या शिक्षकांचं निलंबन होतं, कर्मचाऱ्यांचं निलंबन होतं, आरोपीवरती गुन्हा दाखल होऊन त्याला दोन तासात अटक केल्या जाते. परंतु कित्येक दिवसांपासून हे अन्याय अत्याचार करणारा हा व्यक्ती या शाळेमध्ये काम करत असताना तिथल्या संस्थेला, तिथल्या प्रशासनाला लक्षात का नाही आला, हा मोठा प्रश्न इथे उभा राहतोय. त्याच्यानंतर असे कित्येक पीडित ज्यांच्या कुठल्याही ओळखी नसतील ते जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये जात असतील त्यावेळेस तिथलं पोलीस प्रशासन त्यांच्यासोबत काय करतं याचा अनुभव देणारी ही घटना होती. आणि ज्या वेळेस संतापाची लाट येते त्यावेळेस आपलं सरकार जागी होतं आणि मग एस I T, मग समित्या, मग हे करू, मग ते करू, मग असं करू, मग तसं करू. ज्या विरोधकांची एक भूमिका असते हे सगळे प्रकार उघडकीस आणण्याचे, ते विरोधक सुद्धा बदलापूर बंद झाल्यावरती, बदलापूर पेटल्यानंतर जागे होतात. मग गृहमंत्र्यांचा राजीनामा मागितला जातो, मुख्यमंत्र्यांचा राजीनामा मागितला जातो आणि आता हे प्रकरण हे असंच राहणार. त्याच्यानंतर त्या व्यक्तीला आता पोलीस कोठडी दिलेली आहे. परंतु मूळ या गोष्टीचं हे आहे की आज जरी या तीन ते चार वर्षांच्या चिमुकल्यांचं हे प्रकार असेल तरी अवघ्या महाराष्ट्रामध्ये अशा किती मुलींवरती हे अत्याचार होत असावेत. मग प्रत्येक मुलीला ते शहर जळाल्यानंतर, ते बंद पडल्यानंतर, दगडफेक झाल्यानंतरच एस आय टी आणि समित्यांचा फास मिळणार आहे का? नंतर त्या पी आयची, शुभदा शितोळेंची बदली केल्या जाते. आपल्याकडे ही एक सिस्टम आहे, एखाद्या अधिकाऱ्यावरती प्रकरण शेकायला लागलं की त्याला तिथून उचलायचं, दुसरीकडे नेऊन टाकायचं, परंतु त्यांना जबाबदार धरल्या जात नाही. तर असे प्रकार आपल्याकडे घडतात. एकूणच तीन ते चार वर्षांच्या मुलीवरती हे झालेले अत्याचार हे त्या शाळेच्या संस्थेची चूक होती, त्या प्रशासनाची चूक होती, त्या मुख्याध्यापकांची चूक होती, त्या पोलीस पी आयची चूक होती आणि त्याच्याहून हे सगळे आपल्या ताब्यात नसणाऱ्या सरकारची देखील याच्यामध्ये तेवढीच बरोबरीने चूक होती. आता या मुलींना न्याय मिळणार का? या मुलींच्या पालकांना न्याय मिळणार का? हा प्रश्न आता महाराष्ट्र सरकारला आणि विरोधी पक्षांना सुद्धा विचारणार आहे. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण जर वाटला असेल तर याला शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.